सारंगखेडा येथील यात्रेस प्रारंभ. घोड्यांच्या विक्रीसाठी प्रसिद्ध यात्रा. सविस्तर वृत्त. प्राचीन काळापासून आजतागायत दळणवळणासाठी वेगवेगळी साधने वापरली गेली, परंतु मर्सिडीजच्या जमान्यात घोड्याचे वेड तसेच आहे. त्याचीच प्रचिती साडेतीनशे वर्षाची परंपरा असलेल्या सारंगखेडा येथे येते. घोडेबाजार देशात प्रसिद्ध आहे. अवघ्या पंधरा दिवसात सुमारे दहा ते पंधरा कोटी रुपयांच्या घोड्याच्या विक्रीची उलाढाल होते. यंदा देशातील विविध राज्यातून दोन हजार चारशे घोडे विक्रीसाठी दाखल झाले आहेत. देशात प्रथम क्रमांकाचा घोडे बाजार हा राजस्थान येथील पुष्कर येथे भरतो. तेथून पंढरपूर व त्यानंतर घोडे बाजारासाठी क्रमांक दुसरा सारंगखेड्याचा लागतो. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यामधील सारंगखेडा येथे एकमुखी दत्ताचे मंदिर आहे. येथे दत्त जयंतीला यात्रोत्सवाला सुरुवात होते. येथील प्रमुख आकर्षण म्हणजे घोड्यांचा बाजार. सुमारे साडेतीनशे वर्षाची या यात्रेला परंपरा आहे. यात्रेत दोन हजार चारशे घोडे विक्रीसाठी दाखल झाले. आतापर्यंत एकतीस घोड्यांची विक्री झाली आहे. पंधरा दिवस चालणाऱ्या या बाजारात दहा ते पंधरा कोटींची घोड्याची विक्रीतून उलाढाल होते. यंदा पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आदी राज्यातून घोडे विक्रेते दाखल झाले आहेत. या यात्रेत पन्नास हजारापासून ते पाच कोटीपर्यंतचे घोडे विक्रीसाठी आलेले असतात. नंतर भारतात पुष्कर नंतर सारंगखेडा येथील घोड्यांचा बाजार प्रसिद्ध आहे. स्पेशल रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
वर्षी दरवर्षीप्रमाणे आम्ही अश्वांच्या वेगवेगळ्या स्पर्धा इथं घेत आहोत. अठरा तारखेला अश्वनृत्य स्पर्धा असेल, एकोणावीस तारखेला नुकरा जे सफेद कलरच्या घोड्यांची अश्व प्रदर्शनी, अश्व सौंदर्य स्पर्धा असेल. वीस, एकवीस, बावीसला मारवाडी अदंत दोन दात आणि मेर स्टॅलियनची शो असेल, हॉर्स शो असेल, अश्व प्रदर्शनी असेल, मारवाडी जातीच्या प्रजातीच्या अश्वांची सौंदर्य स्पर्धा असेल. त्याच्यानंतर तेवीस तारखेला रेवाल रेस असेल. पण चोवीस पासनं इक्वेस्ट्रियन स्पोर्ट्स जे अश्वक्रीडा स्पर्धा म्हणतो आपण, आता त्यांची सुरुवात होईल. आणि महाराष्ट्र सरकारचे मी आभार मानेल की मागच्या काळामध्ये, मागच्या वर्षी महाराष्ट्र सरकारने अश्वक्रीडा स्पर्धांना आपल्या याच्यामध्ये घेतलं आणि त्याच्यामध्ये मुलांना जो नॅशनल खेळेल, जो स्टेट खेळेल, त्यांना दहावी बारावीमध्ये त्यांचं पर्सेंटेज वाढणार आहे. सैन्य दलामध्ये मी खरं म्हणजे माझ्या तरुण मित्रांना विनंती करेल, आवाहन करेल की अश्वक्रीडा स्पर्धामध्ये सैन्य दलासाठी जो स्टेट आणि नॅशनल खेळतो त्यांच्यासाठी पाच टक्के जागा राखीव असतात, म्हणून आपण त्याच्याकडे खरं म्हणजे तरुणांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे. या आम्ही याच्यासाठी या सर्व स्पर्धांचं आयोजन करतो, कारण याच्यातनं मागच्या वर्षी सारंगखेड्याच्या चेतक इक्वाइन प्रीमियर लीगमध्ये ज्या स्पर्धकांनी भाग घेतला त्याच्यातनं एका स्पर्धक एशियापर्यंत गेला आणि एशियामध्ये एशियन गेम्समध्ये त्यांनी मेडल मिळवला. ही सारंगखेड्याची खरं म्हणजे आज आपल्याला देण म्हणता येईल. आणि यावर्षी सुद्धा जवळपास दीडशे ते दोनशे मुलं वेगवेगळ्या शाळांचे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातनं आलेले आहे, येतील आणि ते या स्पर्धांमध्ये भाग घेतील. हे मुख्य आकर्षण असेल. आणि इथं खरं म्हणजे आपण बघतो आहोत की समोर अ, इथं उच्च प्रजातीचे अश्व ज्यांची किंमत एक करोडपासून तर दहा करोडपर्यंत असते, अकरा करोडपर्यंत असते, अशा किमतीचे अश्व सतरा तारखेपासून या सारंगखेड्याच्या अश्व बाजारामध्ये दाखल होतील. देशातला सर्वात उंच घोडा तो पण सो- जयपूरवरनं निघालेला आहे आणि तो पण दोन तीन दिवसामध्ये या सारंगखेड्याच्या अश्व मेळ्यामध्ये, या चेतक महोत्सवामध्ये सामील होईल.